केडगाव परिसरात बिबट्याचा वावर, एक फोन करताच मनोज कोतकर नागरिकांच्या मदतीला धावले. केडगावमध्ये बिबट्याचं दर्शन, नागरिकांनी सतर्क राहावं, मनोज कोतकर. रात्रीच्या वेळी बिबट्याची हालचाल, आसपासच्या नागरिकांचं म्हणणं. केडगाव येथील दूधसागर परिसरात बिबट्या दिसल्याची माहिती तेथील नागरिकांनी नगरसेवक मनोज कोतकर यांना फोन करून सांगितली. पहिल्याच फोनवर नगरसेवक मनोज कोतकर दूधसागर परिसरात पाहणी करण्यासाठी पोहोचले. 3 दिवसांपूर्वी एक जणाने केडगाव परिसरात बिबट्या असल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला असल्याचं मनोज कोतकर यांनी सांगितलं. यामुळे केडगाव परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं दिसून येत आहे. नगरसेवक मनोज कोतकर यांनी सर्पमित्र व प्राणीमित्र हर्षल कटारिया यांना बरोबर घेऊन पाहणी करण्यास सुरू केली. तसेच वन विभाग कार्यालयातील अधिकाऱ्यांना फोन करून याविषयी माहिती दिली. याबाबत लवकरच उपाययोजना करून नेमकं परिसरात बिबट्या आहे की नाही याची खात्री करून उपाययोजना करण्यासाठी नगरसेवक मनोज कोतकर सरसावलेत. यावेळी परिसरात अनेक ठिकाणी नगरसेवकांसह नागरिक बिबट्या आहे की नाही याचा शोध घेत आहेत. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
आज आपल्या केडगाव परिसरातील दूधसागर आदर्शनगर भागामध्ये परवा बिबट्या आला अशी या भागातील एका युवकाने त्याचा फोटो काढला आणि तो प्रसारमाध्यमांना शेअर केला. आज या ठिकाणी आम्हाला या भागातून फोन आल्यानंतर आम्ही या ठिकाणी सगळी माहिती घेतली, पाहिलं तर काहींचं म्हणणं होतं तो बिबट्या आहे, काहींचं म्हणणं आहे तो कुत्रा आहे. पण या सगळ्या गोष्टीचं शहानिशा करण्यासाठी आम्ही आपले प्राणीमित्र हर्षलजी कटरे साहेब, त्याचप्रमाणे चारुदत्त भाऊ यांना त्या ठिकाणी बोलवलं. त्या ठिकाणी व फॉरेस्ट अधिकाऱ्यांबरोबर देखील कॉन्टॅक्ट केला आहे आणि त्यांना देखील या गोष्टीची माहिती कळवली. या ठिकाणी कटरे साहेब आल्यानंतर यांनी या परिसरात संत्र्याचा बाग असेल किंवा याच ठिकाणी जे दुसरे काही मळे आहेत त्या ठिकाणी पाहून पाहणी केली. त्या ठिकाणी त्यांनी कुठं ठसे दिसत आहेत का यासाठी देखील त्यांनी सगळ्या भागात पाहिलं तर असं काही निदर्शनात आलं नाही. पण आता जसजसं ऊस तोडणी चालू झाली तसतसं अनेक भागामध्ये माहिती मिळायला लागली की इकडे बिबट्या आला, तिकडे बिबट्या आला. आता निंबळक भागात, खारेकर्जुना भागात 2 घटना घडल्या. त्या ठिकाणून आपल्या केडगाव सारख्या ठिकाणी बिबट्या यायला काही जास्त वेळ लागणार नाही. या अगोदर देखील आपल्या भागामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर आपण सर्वांनी पाहिला. त्यामुळं इथून पुढं आपण सर्वांनी रात्रीच्या वेळी काळजी घ्यायची. त्याचबरोबर दिवसा देखील फिरताना किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांना देखील एकटं न पाठवता त्या ठिकाणी पालकांनी त्यांच्याबरोबर जाणं, त्याचप्रमाणे भागातील सर्व युवकांनी थोडं थोडं संघटन करून सगळ्या भागात ज्या ज्या ठिकाणी काटेरी झुडपं असतील, शेत असेल त्या ठिकाणी थोडीशी पाहणी केली तर आपल्या भागात नक्कीच बिबट्यापासून वा बिबट्याच्या याच्यापासून आपल्याला वाचण्यासाठी त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि कुणीही बिबट्या आहे नाही याच्यावर चर्चा न करीत बसता या ठिकाणी बिबट्या आहे असं डोक्यात ठेवून आपण सर्वजण जर सतर्क राहिलो तर नक्कीच बिबट्याची कोणत्याही प्रकारची इकडे फिरणार नाही, यासाठी आपल्या सगळ्यांना काळजी घ्यायची. आणि संध्याकाळी देखील फिरणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी देखील या ठिकाणी काळजी घेण्याचं आव्हान या ठिकाणी परिसरातील नागरिकांच्या वतीनं करतो.
नमस्कार, मी वन्यजीव अभ्यासक हर्षद कटारिया. आज केडगावमधील दूधसागर सोसायटी परिसरातील मेहर बाबा जो रोड जातो त्या मंदिराकडे जात असताना काही नागरिकांना परवा रात्री बिबट्या आढळल्याची अशी काही घटना घडली. तर त्या कामी इथं आलो असता आज ठसे व बिबट्या आला होता की नाही हे खरंच पाहिलं आम्ही. तर त्या ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की रात्री अंधारामध्ये व्यवस्थित फोटो वगैरे न काढल्या कारणानं आजही स्पष्ट होत नाही की बिबट्या होतात. परंतु आज आहे ज्या सगळ्या बातम्या येत आहेत की इकडे बिबट्या निघाला, तिकडे बिबट्या निघाला, तर सध्या सगळीकडे ऊसतोड चालू आहे. त्या कारणास्तव त्यांनी आपलं स्थलांतर केलेलं आहे. तर आपल्या केडगाव भागामध्ये सुद्धा बिबट्या येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सर्व नागरिकांनी आपले जे लहान मुलं असतील, महिला असतील वर्ग, जे रात्री अंधारात संध्याकाळी 6 नंतर जास्त करून बाहेर पडू नये. जर बाहेर पडायचंच काही कारण असेल तर आपल्यासोबत कोणीतरी घरातले मोठे माणसं वगैरे ठेवावे. त्यानंतर जे शेतकरी वर्ग असेल त्यांनी आपल्याला शेतामध्ये जर काही काम निघालं असेल तर जाताना हातामध्ये बॅटऱ्या, टॉर्च, ब्लूटूथ स्पीकर याच्यावरती मोठमोठ्याने आवाज करत गाणे वगैरे लावायचे आहेत. आणि जर आपल्याला बिबट्या आढळलेला कुठं आढळल्यास त्वरित वन विभागाशी संपर्क साधायचा आहे. तसेच या केडगाव परिसरामध्ये ज्या ठिकाणी आता बिबट्या आला असं कळालं की बरेच जण तिथं संध्याकाळच्या वेळेस फिरायला जातात. तर फिरायला जे कोणी येतात त्यांनी सुद्धा आपल्या हातामध्ये काठ्या किंवा काहीतरी साहित्य ठेवणे आहे, जेणेकरून असा प्राणी एखादा आपल्या अचानक समोर आल्यास आपला स्वतःचा बचाव त्यांनी करावा. तर असं काही आढळल्यास आपण वन विभागाशी त्वरित संपर्क साधावा किंवा आपल्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहेत, मनोज कोतकर साहेब असतील, असे अजून कोणी बरेच असतील, तर त्यांच्याशी त्वरित संपर्क साधावा व ते आपल्या प्रशासनाला संपर्क करून पुढील कारवाई करतील. टोल फ्री नंबर आहे वन विभागाचा 1926, या नंबरवर जरी कोणी कॉल केला तरी कारवाई केली जाते. तसेच आज बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं की व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, सोशल मीडियाच्या माध्यमावरती एकच फोटो अनेक ठिकाणी व्हायरल होताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला भेटतो. तर प्रामुख्यानं सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की असे कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता, जेणेकरून वन विभागामार्फत आपल्याला जोपर्यंत खात्री मिळत नाही की आपल्या इथं बिबट्या आलेला आहे तोपर्यंत सर्व नागरिकांना सांगण्यात येते की कोणी अशा अफवांवरती विश्वास ठेवू नये. आपल्याला असं काही खरंच बिबट्या आलेलं जाणवलं तर त्वरित आपल्या वन विभागाशी संपर्क साधावा. धन्यवाद.